जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय, जय जय श्रीराम. आपल्याकडे एक दादा आलेले आहेत, बरेच लांबून आलेले आहेत, खूप त्रस्त आहेत आणि बरेचसे प्रयत्न केले त्यांनी माझ्याशी संपर्क करण्याचा. आणि संपर्क कसा झाला, काय झाला, कुठून झाला, त्याच्याबद्दल त्याच्याकडून माहिती घेऊया. दादा नमस्कार, ताट बसा ना.
नमस्कार सर.
हां, असं. आपलं शुभ नाव?
मोहन पवार.
मोहन पवार. दादा, काय त्रास होता तुम्हाला आणि किती दिवसापासून होता त्याची माहिती द्या.
कंप्लेंट मला मार्चमध्ये नऊ तारखेला दोन वर्ष होती.
हां,
दोन वर्षापासून मी लय म्हणजे एक दीड वर्ष पूर्ण आडवा होतो.
दोन वर्ष कसले म्हणजे पॅरालिसिसला?
पॅरलेक्साचं पॅरलेक्स दीड वर्ष तर मी बिचारा लोळून काढले.
हां, ठीक आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही किती वर्ष बिछाण्यात होते? मग आता गेले सहा महिन्यापासून तुम्ही चालाय फिरायला लागले.
सहा महिन्यापासून चालतोय फिरतोय.
तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे म्हणून तुम्ही चालायला लागले असं बोलायला पाहिजे.
चांगलं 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 चालतोय.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. मग
फक्त एवढंच की आपला स्वतःच्या ह्याच्यावर कामधंदा काय नाही.
ओके, मग आता तुम्हाला त्रास काय होतो त्याच्याबद्दल माहिती द्या.
त्रास म्हणजे मला अंग एक बाजू जड आणि मुंग्या मुंग्या पाय आणि मुंग्या, हा डोकं बिकं अगदी एकदम सुस्त, जसं म्हणजे जसं म्हणजे फ्री नाही, म्हणजे असं कसं आपण बांधून ठेवलं आहे, वजं काय जरी माझ्या आपलं वजं आहे काय जरी जॉब हां, त्यामुळं इथल्या पत्ता म्हणजे मला तुम्हाला सांगतो की आमच्या तिथं एक वयस्कर लेडीज आहे, ती मला बोलली एक तुम्ही कुठं जाऊ नका म्हणले, नाना म्हणले तिथं जावा तुम्ही, तिथं तुम्हाला.
हां, डावा हात आणि डावा पाय जड वाटायचा आणि मुंग्या यायचा. हां हां, आणि मानेकडे पण. हां, कोणीतरी बांधून ठेवलं असं वाटायचं, काहीतरी बांधलं असं वाटायचं. ओके, मग इथला पत्ता तुम्हाला कसा मिळाला? हां हां, त्या त्या लेडीजला काय प्रॉब्लेम होता?
त्या लेडीजला हे मा तिला सुद्धा की पायातून मुंग्या येत होत्या.
ओके, आणि त्यांना हा त्रास किती वर्षापासून होता?
ते तिला त्रास मला वाटते दोन वर्षापासून आहे, पण आता आराम झाला, पण लय वयस्कर, दोन वेळा आली ती.
आणि तिला आराम झाला की नाही? किती वेळा आली ती? दोन वेळा आली. ती पण साताऱ्यावरून आलेली
हो हो, नाही ती इथेच आहे, नालासोपाऱ्याला आहे.
ती नावाचं. आणि तुम्ही आता साताऱ्यावरून खास इलाजासाठी आले.
नाला मी खास ह्याच्यासाठी आलो. ते माझ्या माझ्या मुलगीच्या बाजूला ती म्हातारी राहते, तिनं मला हा ॲड्रेस दिला आणि येऊन तुम्हाला जवळजवळ आठ आठ दिवस झाले मी कॉन्टॅक्ट करतो, पण ते फोनवर आपल्याला जमत नाही हे हे असं करायचं आहे तसं करायचं आहे.
क्या बात आहे. ओके ओके <laughs> ओके, बरोबर आहे, बरोबर आहे,
आता ते कामावरून आल्याच्या नंतर ते हाय बी पाठवायचं, मग त्या त्यावेळी तुमचा मी ॲड्रेस घेतला.
बरोबर. ॲड्रेस घेतला. ओके ओके.
बाकी काय नाही, तेव्हा आहे ते बाकी व्यवस्थित आहे.
मग आता समजा तुम्ही जेव्हा आलेले तेव्हा रुपयाभर तुम्हाला त्रास होता, शंभर टक्के तुम्हाला त्रास होता, बरोबर आहे.
भरपूर भरपूर हो हो
आता आपण इलाज केलेला आहे आणि इलाजानंतर तुम्हाला आता किती टक्के आराम वाटतंय?
भरपूर पंच्याहत्तर टक्क्याचं बोलला ना तरी माझं हा नाही, हा पाय तर एवढा जड होता तेवढा आता लूज झाला.
खोटं नाही बोलत ना? हां, बघा पाय जवळून घेऊन, जवळ घेऊन दाखवा, फोल्ड करा, फोल्ड करा. क्या बात आहे.
एक नव्हता नव्हता कंट्रोल.
असा फोल्ड व्हायचा का स्वतःहून? नाही व्हायचं, म्हणजे कंट्रोल नव्हता तुमचा. आता एकदम इझिली तुम्ही जवळ लांब करू शकता.
हा हा म्हणजे कुठं बी फिरायचा, म्हणजे असा बॅलन्सच नव्हता त्याला.
हा, म्हणजे कंट्रोलमध्ये नव्हता तेच. हो, कंट्रोल नव्हता.
हां,
आणि चालण्यामध्ये वगैरे तुम्हाला काय फरक वाटला?
पाय चालण्यामध्ये भरपूर फरक आहे.
भरपूर फरक वाटला. अच्छा, तुमच्यासारखे बऱ्याचशा लोकांना पॅरालिसिस वगैरे असेल आणि मी सांगतो मित्रांनो, पॅरालिसिसची मी खात्री घेत नाही, पण माझ्याकडे बऱ्याचशा लोकांना गुण आलेला आहे. त्यामुळे आता तुमच्यासमोर पॅरालिसिसचे पेशंट बसलेले आहेत. उद्या तुम्ही बोला सर तुम्ही पॅरालिसिसचे पेशंट पण ठीक करता का? नाही, मी प्रयत्न करतो, बाकी यश द्यायचं आमच्या स्वामींच्या, बघा स्वामी आमच्या समोरच बसले आहेत, स्वामींच्या हातात आहे. ठीक आहे दादा, बोला तुम्हाला म्हणजे जर असे पॅरालिसिसच्या पेशंटला किंवा कुठचं कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, पायात मुंग्या येणे असे त्रासवाले पेशंट असतील त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश आहे?
नाही नाही, ज्याला मुंग्या आहेत ना त्यांना जरूर चांगलं आहे, कारण का मला मुंग्या माझ्या भरपूर होत्या. तुम्ही आता ते काय केलं ते टाचणी नाही, त्यापैकी बऱ्यापैकी कंट्रोल झाले.
कंट्रोल झालाय. तर ओव्हरऑल उपचाराने तुम्ही संतुष्ट आहात का?
हो हो.
मी तुमच्याकडे कोणता रिपोर्ट मागितला?
काय नाही, काय नाही.
तुम्हाला काय गोळी दिली, काय इंजेक्शन दिलं, काय ऑपरेशन केलं?
नाही, काहीच नाही. काय नाही, काय नाही, काहीच सुद्धा नाही.
कायच केलं नाही. पण ओव्हरऑल उपचार तुम्हाला कसा वाटला?
हाय हाय.
लोकांना तुम्ही सजेस्ट, आता तुमच्या गावी मी सांगितलं आहे की जर तुम्ही मला वीस पेशंट दिले तर एका पेशंटचे एक हजार रुपये मी घेणार, वीस पेशंट तुमच्या इथे येऊन करणार, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो. नाही, जरूर. जशी तुम्ही मला शे आपला रुपया नाही का तुमचा, पण मा- जे आहेत ना व्यापलेली लोक तो हां, अख्खा मी स्वतःहून मी थकलोय, मला कुठे कुठे नेऊन फिरवले, मला दा धराय चार चार माणसांनी मला नेले.
हो, बिचारे हजारो रुपये खर्च करून थकले आहेत. हा, नेलाय. तरी अंदाजे तुम्ही स्वतः किती खर्च केला आतापर्यंत?
कमीत कमी पावणे तीन ते चार लाखाच्या आसपास केलं.
अरे बापरे, चार लाख खर्च करून आणि आज तुम्हाला मी सहाशे रुपये घेणार आहे, तर या ट्रीटमेंटचे सहाशे रुपये योग्य आहे की जास्ती आहेत?
हो. नाही नाही, योग्यच आहे, बरोबरच आहे.
कारण मीच या ट्रीटमेंटचे बोरिवली आणि अंधेरीला दोन हजार रुपये घेतो आणि मीच स्वतः विरारला गेलो की एक हजार रुपये घेतो, लोकांच्या घरी वसई विरारमध्ये गेलो दीड हजार रुपये घेतो आणि भाईंदरच्या पुढे अगदी थेट मस्जिद बंदरपर्यंत घरी गेलो कोणाच्या तर पाच हजार रुपये एका पेशंटचे घेतो. ते योग्य की अयोग्य?
योग्य आहे, बरोबरच आहे.
<laughs> ओव्हरऑल तुम्ही संतुष्ट आहात? साहेब, आमच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही सातारावरून वसईला आले त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
हो, बेस्ट. नाही नाही, सातारा.
आणि अजून तुम्हाला दोन तीन सिटिंग केले तर अजून फरक पडेल एवढं तुम्हाला शाश्वती देतो. नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.